निवासस्थानी पार पडलेला आहे. त्या प्रित्यर्थ भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. तर या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे आणि बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू व मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची आई वाराणसी आई या सुद्धा उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच मंडळाचे संचालक व माजी सचिव श्रीमान क्षीरसागर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाचे संचालक श्रीमान पडोळे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे उमरेड शाखेचे अध्यक्ष श्रीमान धनजोडे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाचे मार्गदर्शक श्रीमान सोरते काकाजी, त्याचप्रमाणे आदरणीय संपूर्ण मार्गदर्शक, संपूर्ण मंच, आदरणीय सेवक सेवकिनी बालगोपाल सर्वांना नमस्कार. बारा वाजतापासून आता पाच वाजले आणि कार्यक्रम पाच वाजेपर्यंत होता. तर कार्यक्रम पाच वाजेपर्यंत होता आणि कार्यक्रमाची वेळ संपलेली आहे. तर मी विनंती करतो सर्वांना, अगर तुम्ही मला अगर परवानगी देत असेल तर मी बोलतो, नाही तर मी इथेच संपवितो. सर्वांची परवानगी असेल तर मी बोलतो. धन्यवाद. बघा, खूप सुंदर सुंदर मार्गदर्शन आणि अनुभव जे आम्हाला कार्यक्रमाच्या रूपाने आज आम्हाला ह्या ठिकाणी मिळालं. आम्ही खूप कार्यक्रमामध्ये जातो, खूप कार्यक्रम करतो, खूप दूर दूरपर्यंत जातो. कशाकरिता जातो, काय घेण्याकरिता जातो, की एक विश्वास असते की मी ज्या कार्यक्रमामध्ये चाललेला आहो तिथे खरंच परमेश्वरी कृपेचा मला प्रसाद मिळेल, हा आमचा भाव असते. आणि तो भाव आज आमचा पूर्ण झालेला आहे, हे सिद्ध झालेलं आहे. कारण की एवढं सुंदर सुंदर अनुभव आणि सुंदर सुंदर मार्गदर्शन आज आम्हाला इथे मिळालं. अजून आम्हाला काय पाहिजे? ज्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ही कृपा प्राप्त केली, दैवी शक्ती प्राप्त केली, तर दैवी शक्ती प्राप्त करण्याकरिता बाबांना काय त्रास झाला असेल याचा विचार तुम्ही आम्ही करू शकत नाही. आम्हाला सर्व आयतं मिळालेलं आहे, सर्व आयतं मिळालेलं आहे, परंतु बाबांना काय त्रास झाला याचा विचार आम्ही करू शकत नाही.
परंतु बाबांनी स्वतःच्या कुटुंबाचं दुःख दूर केलं, परंतु बाबाला प्रश्न पडलं की माझ्या कुटुंबाचं दुःख दूर झालंय काही नवल नाही, परंतु जगामध्ये खूप दुःखी कष्टी मानव आहेत, त्या दुःखी कष्टी मानवापर्यंत ही कृपा पोहोचली पाहिजे. कसं ध्येय होतं बाबाचं? आम्ही कोण लागत होतो बाबांचे? रिश्तेदार लागत होतो? कोणी लागत होतो का आम्ही बाबांचे? नाही. परंतु जगाच्या कल्याणाकरिता संतांची विभूती या मनीप्रमाणे बाबांनी कार्य केले आणि संपूर्ण संपूर्ण भारत देशाच्या दुःखी कष्टी मानवाला जागवण्याकरिता आपल्या जीवाची सुद्धा पर्वा केली नाही. आपल्या जीवाची पर्वा न करता गावोगावी बाबांनी दौरे केले. बाबा गेले तेव्हा सेवक खूप कमी राहायचे, बोटावर मोजण्याला एक सेवक राहायचे. आणि अशा ठिकाणी बाबांनी भगवंताच्या चर्चा बैठकीचं आयोजन केलं आणि त्या परिसरामध्ये प्रचार आणि प्रसार केलं. आज आपण पाहून राहिलो की आज लाखोच्या संख्येमध्ये लाखोच्या संख्येमध्ये आज सेवक बनलेले आहे. ही कोणाची कृपा? कोणी बनवलं? मार्गदर्शकांनी बनवलं? एखाद्या सेवकांनी बनवलं? नाही, ही बाबाची कृपा. कारण की बाबाची कृपा आजही काम करत आहे. ज्या सेवकांनी तत्व शब्द नियमाचं आचरण केलं, त्या भगवंताला उभं केलं, पाणी घ्या बरं, त्या भगवंताला उभं केलं की भगवंता मी मेलो तुझ्या चरणी, आता मी नाही तू आहे. त्या भगवंताला उभं केलं आणि भगवंतानी आपली ओळखी दाखवली. त्या भगवंतानी ओळखी दाखवली की मी आहे तुझ्या सोबत, मी तुझ्या पाठीशी आहे. परंतु परमेश्वराला वचन आम्ही कोणतं दिलेलं आहे की भगवंता मी मेलो तुझ्या चरणी, आता मी कोणी नाही तू आहे. परमेश्वराला उभं केलं आणि आम्ही मेलो. आणि मेलेला माणूस जिवंत होते का? नाही. परंतु आज माझं दुःख दूर झालं, माझं दुःख दूर झालं, मी आता मोठा माणूस बनलो, पैसा आदला आला, बिल्डिंग झाली, गाडी झाली, आता मला पद पाहिजे, मला आता स्टेज पाहिजे. त्याकरिता आम्ही धडपड करत राहिलो आणि आता माणूस जिवंत झाला. आता मला पाहिजे, मला पद पाहिजे, मला स्टेज पाहिजे.
आणि माणूस जिवंत झाला. जिथे माणूस जिवंत झाला तिथे परमेश्वर अलग हटून गेला. परमेश्वर राहत नाही, परमेश्वर तिथून दूर चालला जाते. कारण की आता अहंकार आलं आणि अहंकार जिथे आला तिथे परमेश्वर राहत नाही, परमेश्वर कार्य करत नाही. आणि तेच आज आपण पाहून राहिलो, तेच आज आपण पाहून राहिलो. सर्वांना समजते काय होऊन राहिलं काय नाही होऊन राहिलं हे सर्वांना दिसत आहे. तरी सुद्धा आम्ही आज आंधळे बनलेलो आहोत. आम्ही आंधळे बनलो, पाहून सुद्धा आम्ही बोलत नाही, पाहून सुद्धा आम्ही बोलत नाही. आम्हाला वाटते का आम्हाला काय करायचं आहे, आहे ना करणारे, बोलणारे आहे, करणारे आहे, आमची कोण ऐकणार. परंतु असंच करता करता आपली बँक चालली गेली, आमची बँक चालली गेली. अरे अनेक वाले म्हणायचे की सर्व संस्था डुबून जाईल परंतु बाबाची बँक डुबणार नाही, हे अनेक वाल्यांचे उद्गार राहायचे. परंतु कोणी डुबवली बँक? आमच्याच सेवकांनी बँक डुबवली आणि त्या सेवकाला आम्ही सहकार्य केलं. हे आमची चुकी झाली, आम्ही बोललो नाही आणि तेच परिस्थिती आज सुद्धा सुरुवात झालेली आहे. बोलत नाही त्याचा फायदा आपण तो उचलतो आणि आपलं आपल्याला दाबून ठेवते. परंतु आज आज बोलण्याची गरज आहे, दाखवण्याची गरज आहे. आणि आज नाही दाखवू तर आपण समोर सुद्धा दाखवू शकणार नाही. आम्ही ह्या मार्गाला कुठे घेऊन चाललो, कसे उद्गार आपण सेवक संमेलनामध्ये ऐकतो. भरपूर जणांना ऐकलं, भरपूर जणांना ऐकलेलं आहे की जे सून सासू सासरे करत नसेल त्या सुनाला सोडचुट्टी देऊन द्यावं. ऐकलं का नाही ऐकलं? जे सून सासू सासरे करत नसेल त्या सुनेला सोडचुट्टी देऊन द्यावं. अरे मला सांगा, असे उद्गार अगर आपण सेवक संमेलनामध्ये अगर काढून राहिलेलो आहोत, माईकवर अगर काढून राहिलेलो आहोत, तर अनेक वाले पोरगी आपल्या घरी देतील का? देईल का? कोण देईल आपल्या आपल्या घरी पोरी? असे उद्गार हे मार्गाची रूपरेषा आहे. याकरता बाबांनी हे कृपा प्राप्त केलेली आहे.
म्हणून समजण्याची गरज आहे. अरे बाबाला यमराज घाबरत होते, बाबाला यमराज घाबरत होते, पण आम्ही बाबाला नाही घाबरत. आम्ही एवढं कठोर होऊन गेलो की बाबाच्या तत्व शब्द नियमाला सुद्धा घाबरत नाही. क्षणिक सुखासाठी, क्षणिक सुखासाठी बाबाच्या तत्व शब्द नियमाला सुद्धा आम्ही घाबरत नाही. तत्व शब्द नियम फक्त बोलण्याकरिता नाही आहे, हे जिवंत अंग आहे, हे आपल्याकरिता जिवंत अंग आहे. आम्ही फक्त सकाळची दोन मिनिटाची विनंती करतो, सायंकाळची तीन मिनिटाची प्रार्थना करतो आणि जसं आम्हाला राहायचं तसं राहतो. परंतु मगाशी मेश्राम भाऊनी सांगितलं, मेश्राम भाऊनी सांगितलं ते सकाळच्या विनंतीमध्ये काय सार लपलेला आहे त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये काय काय लिहिलेलं आहे त्याचा अभ्यास करा, त्याचा सार काढा आणि त्याप्रमाणे अगर आपण वागलो तर परमेश्वर आपल्याला कुठेच दुःख देणार नाही, आपल्या सदैव आपल्या पाठीशी उभा राहील आणि परमेश्वर आपले कार्य करेल. परमेश्वर आपला नोकर आहे. क्षीरसागर काकाजींनी सांगितलं की परमेश्वर आपला नोकर आहे, परंतु नोकरी कधी करेल तो? आपण कसंही वागलो, कसंही बोललो तर परमेश्वर आपली नोकरी करेल का? नाही करणार. त्याकरिता बाबाच्या तत्व शब्द नियमाने अगर आपण वागलो, तसं चाललो, बाबाच्या आदेशाचे अगर आपण पालन केलं तर परमेश्वर आपलं आपली नोकरी करते, हे तेवढं सत्य आहे. परंतु आज फक्त बोलण्याकरिता आम्ही कार्य करतो, कार्य करायचं आहे म्हणून करतो. आज साध्या कार्याचे काही सेवक असतील असतील बसले असतील ह्या ठिकाणी. साध्या कार्यामध्ये जेव्हा आपण येतो तो पहिला दिवस आपण आठवणीत ठेवा. पहिला दिवस प्रत्येकाला आठवणीत असलं पाहिजे, कारण की ज्या दिवशी आम्ही या मार्गाशी जुळलो तो तो दिवस कसा होता, कोणते आमच्यावर दुःख होते, कोणी आम्हाला जवळ केलं, कोणी आम्हाला जवळ केलं नाही, सख्या भावानी केलं नाही, सख्या रिश्तेदारांनी सुद्धा आम्हाला जवळ केलं नाही आणि आम्हाला कोणीच जवळ केलं नाही. त्यावेळेस आम्ही ह्या मार्गाशी जुळलो. तो पहिला दिवस आम्हाला जीवनभर आठवणीत ठेवायचा आहे. जेव्हा आम्ही ह्या मार्गाशी जुळलो तो पहिला दिवस अगर आम्ही आठवणीत ठेवलं तर जीवनभर आमच्या मागे दुःख लागणार नाही. परंतु आम्ही पहिलाच दिवस विसरतो.
पहिल्या दिवशी भगवंताच्या नावाची अगरबत्ती लावली. काय होतं आमच्या समोर? कोणतं चित्र होतं, कोणती मूर्ती होती, कोणती फोटो होती, काय होतं? परंतु ध्येय कसं होतं? आमचं ध्येय कसं होतं? चित्र नव्हतं, कॅलेंडर नव्हतं, मूर्ती नव्हती, काही नव्हतं, परंतु आमचं ध्येय एवढं मजबूत होतं की परमेश्वरा अगर तू खरंच असशील तर मला आज तुझा परिचय दाखवशील. परमेश्वराला आम्ही पहिल्या दिवशी चॅलेंज केलं की अगर तू खरंच असशील तर माझं दुःख दूर करशील. परमेश्वराने पहिल्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही अगरबत्ती लावली त्याच दिवशी परमेश्वराने आम्हाला समाधान दिलं. हे प्रत्येकाला अनुभवात आहे, प्रत्येकाला अनुभव आहे. तीन दिवसाच्या कार्यामध्ये परमेश्वराने आपली ओळखी दाखवली की मी आहे तुझ्या पाठीशी. तीन दिवसाच्या कार्यात, सात दिवसाच्या कार्यात, अकरा दिवसाच्या कार्यामध्ये आमचे दुःख दूर झाले. त्याचा अनुभव प्रत्येकाला आहे. मग आज आमचा आत्मविश्वास गेला कुठे? आमचा आत्मविश्वास गेला कुठे? पहिल्या दिवशी तो आत्मविश्वास होता, तो ध्येय होतं, मग आज का नाही? याचं कारण म्हणजे असं की जे दूषित वातावरण चालून राहिलेलं आहे, हा दूषित वातावरण आमच्या कानामध्ये जाते आणि आमच्या डोक्यामध्ये आम्ही कचरा करतो. आम्ही आपल्या डोक्यामध्ये कचरा भरवतो आणि कचरा झाला तर आमच्या मुखातून सुद्धा कचराच निघते. हा दूषित वातावरण झालेला आहे. तर ह्या दूषित वातावरणाला अगर साफ अगर करायचं असेल, चांगलं वातावरण अगर करायचं असेल तर काय करावं लागेल? त्या परमेश्वराला सांगावं लागेल. परमेश्वर सर्वेची ऐकते. त्या परमेश्वराला सांगावं लागेल की भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, हे जे मी ऐकून राहिलेलं आहो, हे जे मला दूषित वातावरण दिसून राहिलेलं आहे, हे मला दूषित वातावरण पाहायचं नाही. हे जे कार्य असे कार्य होऊन राहिलेले आहे, हे कार्य मला असे दिसता कामा नये. तर भगवंत मला तुझे कार्य चांगले झा होताना दिसले पाहिजे, मला चांगलं वातावरण झाले, चांगलं झालेलं दिसलं पाहिजे, अशी विनंती अगर भगवंताला केली तर भगवंत आपली सर्वांची ऐकेल. परंतु आमचं फक्त एवढं आम्ही फक्त आम्ही आपल्या जीवनाचा विचार करतो. मी माझ्या जीवनाचा विचार करतो, मी माझ्या कुटुंबाचा विचार करतो, परंतु माझ्या संस्थेचा विचार कोण करेल? अरे माझं जीवन तर सुखमय झालं, माझा परिवार सुखमय झालं, परंतु माझ्या संस्थेमध्ये सुद्धा चांगलं वातावरण घडलं पाहिजे, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे.
आज ठीक आहे, आम्ही म्हणतो की साठ एकर जागा झाली. अरे साठ एकर नाही, पाचशे एकर जागा होईल. जो कोणी येईल तो करणारच आहे, त्याचं डेव्हलपमेंट तो करणारच आहे. परंतु जे डेव्हलपमेंट पाहिजे आपल्याला, तो कोणतं डेव्हलपमेंट पाहिजे? भावा भावाचं प्रेम. भावा भावाचं प्रेम तो आज दिसून नाही राहिला. तुम्ही आम्ही भाऊ भाऊ आहोत. आमचे महान त्यागी बाबा जुमदेवजी आमचे बाबा आहे, तर आमचं रिश्ता कोणता झाला? भावा भावाचा रिश्ता झाला. मग आज भावा भावाच्या रिश्त्यामध्ये प्रेम कुठं गेलं? कुठं गेलं प्रेम? सत्य कुठं लोपलं? मर्यादा कुठे गेली? ही मर्यादा आज आम्हाला आणावं लागेल, सत्य आणावं लागेल, प्रेमाचं आचरण करावं लागेल, तरच बाबाला आम्ही जे सत्य मर्यादा प्रेमाचं आचरण करू, सत्य मर्यादा प्रेमानं वागू, तर बाबाला सुद्धा वाटेल की खरंच माझे सेवक, हे माझे सेवक खरंच देवादी सेवक आहे. नाही तर लाखो सेवक होऊ द्या ना, आणि होतील, लाखो करोडो सेवक होतील, परंतु बाबांचे वाक्य आहे की लाखो सेवक होतील परंतु बोटावर मोजण्यालायक राहतील. आता आम्हाला विचार करायचा आहे की आम्हाला लाखोच्या संख्येमध्ये यायचं आहे का बोटावर मोजण्याच्या संख्येमध्ये यायचं आहे, याचा विचार आम्हाला करायचा आहे. म्हणून पूर्ण संस्था गेल्या, बाबांनी जे जे संस्था स्थापन केली होती सर्व गेलं, फक्त एक मंडळ राहिलेलं आहे. आता तरी हाच उपदेश, मंडळ एक राहिलेला आहे आणि मंडळाची जोपासना करणं हे सर्व सेवकांच्या हातात आहे. आम्ही फक्त पदाधिकाऱ्यांना फक्त पाच वर्षाकरता निवडून देतो, फक्त पाच वर्षाकरिता, आणि पाच वर्ष झाल्यानंतर सुद्धा आम्ही त्याचे इलेक्शन सुद्धा घेत नाही. पहा मनमानी कुठे चालू आहे. बरोबर आहे क्षीरसागर साहेब, पडोळ साहेब, पाच वर्ष झाले ना, झाले पाच वर्ष, तरी सुद्धा हम करे सो कायदा असंच चालू आहे. मीपणाचा बाजार, हा मीपणाचा बाजार मांडल्या गेलेला आहे, परंतु भगवंत जागृत आहे. प्रत्येकाचे दुःख हरण केलं कोणी? भगवंतानी. तर भगवंत जागृत आहे. भगवंत म्हणते खेळ किती खेळायचा आहे, तर हा खेळ भगवंतानी मांडलेला आहे. तुला खेळ किती खेळायचा आहे, तर एक दिवस माझा आहे, एक दिवस माझा आहे. ज्या दिवशी जसं की जो शिशुपाल होता, शिशुपाल याचे शंभर गुन्हे माफ केले होते श्रीकृष्णाने, कारण की जन्मता आल्याबरोबरच तो मरणार होता. परंतु शिशुपालच्या आईनी कृष्णाला कृष्णाकडून वचन घेतलं आणि कृष्णानं वचनही दिलं की ठीक आहे, मी याचे शंभर गुन्हे माफ करतो, नव्याण्णव गुन्हे मी माफ करतो, परंतु ज्या दिवशी याचा शंभरवा गुन्हा झाला त्या दिवशी याला त्याची शिक्षा भोगावं लागेल. तसंच आपल्या जीवनाचं आहे, तसंच आपल्या जीवनाचं आहे. चालता चालता खूप चुका होतात, चुका होतात आपल्या हातून, कळत न कळत चुका होतात. परंतु ज्या दिवशी पापाचा घडा भरला तर तो फुटल्याशिवाय राहणार नाही, तो भगवंत आहे. म्हणून हा खेळ आपल्याला दिसून राहिलेला आहे, हा खेळ आपल्याला दिसून राहिलेला आहे. ज्या दिवशी पापाचा घडा फुटेल त्या दिवशी भगवंत आपला खेळ चालू करेल. म्हणून बाबांचे तत्वशब्द नियम हे जिवंत अंग, याच्यासोबत आपल्याला खेळ करता येत नाही. आम्ही सकाळी म्हणतो, नंतर विसरून जातो, आपल्या कामाधंद्यात लागतो, परंतु त्याला त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे, त्याला आत्मसात करणं गरजेचं आहे, स्वतःच्या अंगी उतरवणं गरजेचं आहे. ज्या दिवशी आम्ही स्वतःच्या अंगी उतरू तर आपल्याला चांगला योग सुयोग आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि परमेश्वर आपल्याला तो योग देतच असते. म्हणून मी आजच्या शुभ प्रसंगी जास्त वेळ न घेता मी याच ठिकाणी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार बाबा, नमस्कार.